मला का बसते माहिती का? साईज एकच आहे आपली काय
हं.
साईज.
आता कुठं चाललोय पाण्याला आपण?
हे मठावर जोडलो या.
कुठं आहे मठ?
इथे एक एक दोन चार किलोमीटर आहे ना.
हे दोन चार किलोमीटर नाही, जवळ येत
मग माणसाचं
एक किलोमीटर असेल. तर आता आपण चाललोय मठावर पाण्याला. तिथं स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथं पाणी प्यायला तिथं पाणी भेटतं.
त्याला नाल्यातलं पैसे वाटले मला.
पण नाल्यात आता थोड्या वेळाने आंघोळ करणार आहे आम्ही. बघा कसलं पाणी चालू आहे.
जरा गार पाण्यात आंघोळ केल्यावर बरं वाटतं.
हा ना,
हा, कारण आता हे आपल्याला बघाय काय दिवसात मिळणार नाही नाला.
नाही मिळणार आहे,
आणि मग आता वरती डॅम झाला नवीन की मग
डॅमचं काम चालू आहे ना.
हा आधीच आता चेंज आहे आपल्याला आंघोळ करायला.
तर आता मेंढरं गेली आपल्या हरीला, आबान मी थांबलोय घरीच थोडा वेळ, परत येणार थोड्या वेळाने बकरी येतील.
हा हे गडीभर हरी करावंच लागती.
तर आता पाणी घेऊन येऊ,
नाल्यात उड्या टाकू बिंदास.
मग नाल्यात उड्या टाकू.
चला.
आबा माझी मान बसल की रे येतानी, माझी मान बसल की येतानी.
हा आता काय करायचं तुला म्हणत होतो नको नको,
कोण आणायचं पाणी?
तू काय ऐका ना.
मग आज काय आणायचं आबा? दुलवड आहे आज,
काय ते बेत करावं म्हणलं, पण आता काय करावं काय कळा.
वजडी
जडी बरं आहे.
वजडी फराय आणायची काय आज?
हा त्यात लागला सोमवार आज नाही का.
हम्म.
कसं कसं होतंय तसं तसं
हम्म. तुला चालतं का समोर?
मला काय काहीच झालं. मी काय उपास नाही धरत, काय नाही काय नाही काय नाही. काय उपास धरून करायचं नाही का, काय उपास धरून करायचं दन कोण आणायचं
हम्म. हे बा भात भात निसावला नाही अजून आबा.
ना. आता हे कोणी कोणी निघायला लागली आता.
हा का?
तो पहिला लावलाय ना त्याच्या आता कणी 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 निघायला लागला, म्हणजे आता हळूहळू निसवायला लागला तो.
हम्म. हम्म.
अजून दोन तीन महिन्यात ना हे बाहेर निवळणार आता.
हम्म.
म्हणजे आता याला बिन्नी बिन्नी करायला लागली लोक. आता या आलो मठापाशी. ए श्री स्वामी समर्थ मठी.
इथून पाणी येतं का तुम्ही?
हा हे काय ना
हम्म. दर्शन घेऊ जरा.
ये जो देश है मेरा. आतमध्ये जायचं आबा.
आता झालं काय पाणी घेऊन चाललं काय?
चाललो ना पाणी घेऊन. इथून खाली सगळा भातच आहे का आबा?
हा तर आता मठ राहिला पाठीमाग, आम्ही चाललोय पुढं. रस्ता बंद आहे त्यामुळे डायरेक्ट नाल्याने लावल्यात गाड्या.
आबा हात सोडू का?
हा कर बायन गत
पडल आणि होय.
हाडा वाकडा आहे त्यामुळं.
हंड्यावर कशी घेऊ का?
काय
पडल. आपल्याला एवढं जमत नाही नाही.
वाली काय करतात लोक, बियाला ठेवायचं म्हणलं ना, पहिली काय करायची अशी अं, फुफुटा आहे आपण चालतोय, फुफुटा अं, तापलेला नुसता उन्हाच्या रटात आणायचा आणि ते फुफुट्यात ते वाल मिसकून ठेवायचं आणि मग डब्यात भरून पॅक करून ठेवायचं, पत्र्याच्या म्हण कसली पेस्टिकची बरणी म्हण.
हम्म.
मग का ह्याच्या दिपाळीच्या महिन्यात ते पेरतेत ना कठणं, मग ते कठानं टाकायचं त्या टायमाला डबं फोडायचं, त्याला कीड नाही लागत काय नाही, अशी फुफुट्यात ठेवते मिसकून. नाही तर मग कोण काय काय कोण काय काय करतं, असं पावडर आणते धान्याची, त्या पावडरीत असं पॅक करून ठेवायचं. मग ते का पेरायच्या टायमाला काढायचं, फोडायचं डबं आणि मग पेरायचं. हे वालीत आणि आपल्याला घेतले तर आता खायला हे सर्वां महिन्यात चांगलं आहे बिरडला.
हे घेतलेत का?
हे आम्ही विकत घेतले ते.
हा का?
हम्म, दीडशे रुपये किलो. ते सर्वां महिन्यात म्हणते चांगलं, त्याचं कोंब आलं की मग मस्त बिरड होत.
त्याला बिरड म्हणतात.
दीडशे रुपये किलो.
हम्म सोलायचं आणि मग त्याचं बिरड बनवायचं.
पण भिजाय घातल्यावर लय भारी लागतं तांदळाच्या भाकरी बरोबर.
हम्म ता नाही तर मग कोकणी काय करतात, मावठीच्या भाजीच्या आता मावठ्या लागलं की भाजी बारीक बारीक चिरायची, वाळवायची आणि मग त्या म भाजीत टाकायचं. मग तांदळाची भाकर आणि ती भाजी लई मस्त वालाची वाल टाकलं की ते सोलायचं नाही असं अखंडच हा. आणि आमटी बनवायची म्हणलं की मग सोलायचं, मग याचं मस्त कोंब येते श्रावण महिन्यात लई भारी त्याचं.
पावसाळी खायला साठवतात का?
हम्म पावसाळी खायला बी जर ठेवायचं म्हणलं तर मग ते काय ते फुफुट्यात का लावणार आणि डब्यात पॅक करून ठेवणार आणि त्याच टायमाला उचाकणार, ज्या टायमाला पेरते दिवाळीत त्या टायमाला. मग त्याला काहीच होणार नाही, फुफुट्यात कालवून ठेवणार.
उन्हाळी वाल पण असतो ना.
हम्म उन्हाळ्यात आता निघला दिपाळीत पेरलेला, आता ह्याच शिमग्याच्या महिन्यात निघलं वाल,
हम्म.
हे वाल ते कठाण त्यांचं लई लोकांनी केलं प- पन्नास पन्नास हजाराचं, ते लोक विकतात कठाण.
एवढं.
हम्म ते सीजनला वाल मूग आता निघले ती कटणं. आपली मेंढरं गेली होती तिकडं कटणं, आपलं इकत खायला घेतले पहिल्यापासून आपली म्हातारी घ्यायची ना,
हम्म.
ते आपण बी आता गेलं म्हणजे घेतो.
आपल्या इकडे नाहीत का?
आपल्या इकडं म- येते पण आपल्या इकडं नाही लई करत या टायमाला. आपल्या तिकडं हरभरा मूग, मूग बी ना हरभरा लई करून गहू हरभरा तिकुली लोक हरभरा कठाण हे वाल मूग काळ मूग, आपल्या तिकडे पिवळं मूग असते आणि वाल आणि हरभरा हे करते तिकडं. म्हणजे आपण विकत घेतले खायला. हे आता तापवायचं शिमग्याची दोन चार उन्हा द्यायची चैताची, मग त्याला काय नाही लागत. आणि काहीतरी आपली म- आपल्याला खायला ठेवायचं आहे म्हणल्यावर धान्याची पावडर हे करायची,
हम्म.
सोळायची आणि ती ठेवायची भरून असं पिशवीत.
पूर्ण आता पावसाळा जाईल ना ह्यो एवढं वाल.
हम्म पावसाळा पूर्ण आहे. पावसाळ्यात थोडं थोडं भिजाय घातलं, एवढं एवढं एक एक वांजळ तरी ते लय होतं. कोंब उगावलं की बिरडं चांगलं होतं. श्रावण महिन्यात तिची चव खायची. काही खायला अशी मडक्यात भरून बी ठेवते तांबड मातीत कोकणी लोक. मग त्याच टायमाला ती खोलतेच आणि भिजाय घालायची तांबड मातीत ठेव.
हम्म. पोपटी पोपटी ह्याची असते, कशाची असते पोपटी ऐकली का?
पोपटी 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 कसली?
ते असते ना सीझनला वा वल्ला वाल असतो, ते वल्ल्या वालाच्या शेंगा तोडायच्या, मडक्यात हे करायच्या,
हा हा ती मडक्या, हा मडक्या शिजवते त्याला काय म्हणतात?
त्याला पोपटी बोलतात. पनवेल साईडला तिकडे जास्त असते.
होय, इकडे काहीतरी दुसरंच नाव आहे.
त्याच्यात अंडी वाल काय काय घालतात.
हम्म शेंगा बिंगा अशा शिजवत्यात, इथं बी मडक्यात शिजवत्यात की. पाणी नाही वतायचं, पालथं घालायचं आणि खालून जाळ लावायचं, ते वाफेने शिजून निघतात. मग त्या शेंगाची चव खायला असते. कोकण्या लोकांना हे खायची या दिसत नाही दिवाल शेंगावालाची. आता झाला सीझन.
किड पण लागतात ना त्याला, किड नाही लागत ना?
मनात कीड लागल म्हणून काहीतरी आपलं असं हे ठेवायचं चोळून पावडर म्हणा, तरी आपलं खायचं म्हणल्यावर पावडर ठेवतात. पेरायचं म्हणलं की मग ती धूळ ठेवली आपण ठेवलेलं तरी एकदा आपली जमीन होती कोकणात तर डब्यात भरून गावच्या घरी डबं ठेवलेलं, मग आपला वाडा खाली आल्यावर फोडून ते पेरलं, त्याला काहीच झालं नव्हतं.
हम्म हम्म.
कसला कीड नाही भुंगा नाही असं ते वाले. अजून आता एक दोन उन्हात शिमग्यात उन्हात टाकायचं, दोन तीन उन्हात आणि चायतात त्याचे म्हणे चायता शिमग्याचं ऊन द्यावं, मग त्याला काय नाही असं.
आज होळी आहे, होळी पेटवायची होय.
होळी पेटवायची ना, पेटवायची होळी म्हणते यार.
हम्म हम्म हम्म.
झालं त्याचं सकाळी उरकलं बाळूच.
हे बघा आमच्या रानातल्या कोंबड्या. हे कोंबड्यांना खायला काय भेटतं?
काय कडो माडो काय.
मानटोकी कशी जन्माला आली. किड बिड खात्यात का?
हम्म काय पण मुंगी किडा
आणि मुंगास आल्यावर
मग झाल्या कुत्रे असते पळत कोकळी.
किती लांब लांब जातात कोंबड्या? किती लांब लांब जातात फिराय?
दोन तीन वावर आहेत.
होय. बिराड जाताना सगळ्या गावतात का?
रात्रीच्या डालून ठेवा, सकाळच्या उघडायचे ना,
सकाळी उघडायचंच नाही का?
सकाळ गेल्या उघडायचे.
हम्म हम्म. दाणा टाकायला लागतो का?
मग दाणा टाकायला लागतो ना, काय नुसत्याच वाऱ्या वाढतात काय,
रानातलं खाऊन आडत
आतलं खाऊन वाढतात का? दाणा टाकायचा गहू तांदूळ
खायसाठी कशी येते जवळ. तिला थोडा भात टाकू आपण, तिकडे लांब टाकू. किती आहेत आपल्याकडे?
दहा बारा
दहा बारा.
पिल्ले असते ना, पंधरा सोळा पिल्ले असते मोठी बारकी.
चुकत नाही ना अजिबात. आपल्या इकडचे त्यांच्या टार्गेट जातात का?
नाही जात, टोचत्यात आपल्या डाली.
होय.